ऐरोली येथील मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड नवी मुंबईतर्फे आषाढी एकादशी निमित्त ऐरोली सेक्टर सात ते सेक्टर दहा पर्यंत दिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडी दरम्यान सेक्टर दहा येथील मैदानावर वृक्षारोपण करण्यात आले. या दिंडीत ऐरोलीतील जिजाऊ ब्रिगेडचे सदस्य तसेच पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणेसोबत विठ्ठल नामाच्या गजरात अवघा परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमातून वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन करणे, प्लास्टिकचा वापर टाळणे तसेच पर्यावरण संरक्षणाची जबाबदारी आपलीच आहे हा संदेश नागरिकांना दिला गेला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सुनीता पाटील, जिजाऊ ब्रिगेड ठाणे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रखुमाईच्या पूजनाने आणि जिजाऊ वंदनेने झाली. वृक्षारोपणासाठी ऐरोली शिवकॉलनीतील शंकर पवार यांनी वृक्षदान केले, तर शिखर फाउंडेशनच्या प्रीती जोशी यांनी उपस्थित सर्व महिलांना ठाणे कारागृहातील महिलांनी शिवलेल्या कापडी पिशव्या भेट म्हणून दिल्या. सदरील कार्यक्रमासाठी प्रायोजक म्हणून मोहन सोमवंशी यांनी मदत केली. घेणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. निसर्ग हा सतत आपल्याला देतच आहे आणि आपण घेत आहोत. सध्याची परिस्थिती पाहता कुठंतरी घेणाऱ्याने देणाऱ्यांच्या भूमिकेत यायलाच पाहिजे अशा भावना व्यक्त करत नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संजीवनी मांडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संजीवनी मांडे, उपाध्यक्ष दामिनी केत यासोबतच सचिव सरिता सोमवंशी, सहसचिव भारती वरे, संघटक भारती पाटील यांनी परिश्रम घेतले. नवी मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या उद्यान सहाय्यक पूनम नवले यांनी खूप मोलाचे सहकार्य केले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
जय जिजाऊ. मी स- नवी मुंबई अ, जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष संजीवनी सुधाकर मांडे. आम्ही या प- पर्यावरण दिनानिमित्त आणि आषाढी एकादशी निमित्त आम्ही निमित्त साधून आम्ही सर्व मैत्रिणींनी जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व संघटनेच्या सदस्यांनी मिळून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम सेक्ट ऐरोली हा दहाच्या ग्राउंडवर आम्ही आयोजित केलेला आहे. तर सगळ्या भगिनींनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर देणाऱ्याने देतच जावे, घेणाऱ्याने घेतच जावे, घेत घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. निसर्ग हा आपल्याला सतत देतच असतो. तो देता देता आपलं आता वेळ आलेली आहे. आजची परिस्थिती अशी भयानक झालेली आहे की गो ग्लोबल वॉर्मिंगमुळं तर आपल्याला निसर्गाला काहीतरी द्यायचं आहे. तर त्या निसर्गाच्या हातात हात मिसळून आम्हीही काहीतरी देणं लागतो, तर देण्याचा प्रयत्न आज केलेला आहे. आणि तुकाराम महाराजांनी आम्हाला संदेश दिलेला आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर आम्ही आमचं सख्य हे वृक्षाशी ना जोडलेलं आहे आज. आणि ह्या सगळ्या भगिनींनी मला मदत केली आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी सरिता मोहन सोमवंशी. जय जिजाऊ, जय शिवराय. नवीन मुंबईची सचिव आहे जिजाऊ ब्रिगेडची. जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही झाडं लावण्याचा प्रोग्राम केलेला आहे. एकादशी निमित्त दिंडी काढलेली आहे आणि पवार साहेबांनी आम्हाला झाडं लावण्यात खूप मदत केलेली आहे. त्यांनी जेवढे पण सगळे झाडं आत्तापर्यंत ऐरोलीमध्ये सर्वांना झाडं पुरवलेले आहेत. त्यांनी शिवकॉलनीत राहतात जिजाऊ, ते त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
मी सुजाता नितीन काळे, सेक्टर सातमध्ये राहते. आम्ही आज जिजाऊ ब्रिगेडतर्फे दिंडी काढली, पायी दिंडी काढली सेक्टर सहा, सात, आठ, नऊ, दहामध्ये. इथे येऊन आम्ही वृक्षारोपण केलं. आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्ष संजीवनी मांडे, सचिव सरिता सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्या महिलांनी वृक्षारोपण केले.
जिजाऊ ब्रिगेडची नवी मुंबईची संघटक आहे. आज आम्ही सर्व महिलांनी आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली आणि वृक्षारोपण केले. तर ह्या कार्यक्रमासाठी स्पॉन्सर म्हणून मोहन सोमवंशी साहेबांनी आम्हाला खूप मदत केली. सेनेचे ते नवी मुंबई शहर प्रमुख आहेत.
मी आरती प्रशांत निजामपूरकर, सेक्टर आठ. आज या वृक्ष वृक्षारोपण निमित्त आम्ही सगळ्या जिजाऊ ब्रिगेड या महिलांनी इथे वृक्षारोपण करून आजचा कार्यक्रम पूर्ण करत आहेत. आणि ह्याच्यात मी अजून जास्तीत जास्त महिलांना आव्हान देते की हा जिजाऊ ब्रिगेड पूर्णपणे अजून मोठ्या प्र त्यांनी प्रतिसाद द्यावा. आणि आमचे उपशहर प्रमुख मोहन सोमवंशी यांनी जे आम्हाला वृक्षारोपण निमित्त जे काय वृक्ष लावायची संधी दिली आहे त्याच्याबद्दल त्यांच्या मनापासून खूप खूप आभार.
आषाढी एकादशी निमित्त जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र संघाच्या वतीने एक पायी दिंडी काढलेली काचेच्या शाळेपासून ते आपल्या सेक्टर नऊ दहापर्यंत आणि ह्या मैदानामध्ये वृक्षारोपणचा त्यांनी कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. आज आपण म्हणतो की व वृक्ष लागवड ही करायलाच पाहिजे. पर्यावरणाचा ऱ्हास वाढत चाललेला आहे, त्यासाठी वृक्षारोपण व्हायलाच पाहिजे. झाडं लावा आणि झाडं जगवा. त्यामुळे ह्यांनी एक आज खूप चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. त्या त्याच्यासाठी माझं यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या अध्यक्ष आहेत मांडेताई आहेत, उपाध्यक्ष आहेत केत केत केतवहिनी, सरिता आहे, इथं सुजाता आहे, आरती आहे, आमच्या सुनीता मटकर आहेत, आणखीन बऱ्याचशा सर्व महिला इथं आहेत. त्यांनी खूप एकदम मनापासून हा उपक्रम हाती घेतला आणि यशस्वीरित्या पार पडला, त्याबद्दल त्यांना परत एकदा माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि मी सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं प्रीति जोशी, जिजाऊ ब्रिगेड ने महिलाओं के साथ में जो प्रोग्राम किया उसमें मैंने ये जो वेस्ट में से बेस्ट वाली थैलियां हैं वो सबको फ्री में दिया हुआ है। और ये थैलियां हम लोग थाना मध्यवर्ती जेल की लेडीज़ कैदी को सपोर्टिंग करने के लिए सीने को वहाँ पे ही देते हैं। और आपके पास भी कुछ जूने कपड़े, बुक्स, टॉयज़ कुछ भी है तो हमारे पास दीजिए, हम आगे और भी करेंगे।